नाव आहे शेंडगाव.
शेंडगाव.
हे आहे वऱ्हाड.
वऱ्हाड.
हे आहे पद्धत.
पद्धत.
हे आहे व्यसन.
व्यसन.
नंतर बघ हे
ये पड़ गया कैसे? ये जा रहा था ये
हे आहे दारिद्र्य.
दारिद्र्य.
दारिद्र्य असं पण होते, पण दारिद्र्य थांबे.
कोणाला?
दारिद्र्य असं पण होते.
बाबा हा.
त्यानंतर
चलते आता. कशी चालायली? कशी चालायली बाबा?
सगे सोयरे.
सगळे सोयरे.
गाडी.
सगे सोयरे म्हणजे काय? जवळचे नातेवाईक.
जवळचे नातेवाईक म्हणजे शेजारी.
शेजारी नातेवाईक नसतात आपले. नातेवाईक म्हणजे आपल्या रक्ताचे नातं, म्हणजे आपले आई वडील, भाऊ बहीण, मामा मामी, काका काकू, आत्या असं नाही ते, तिला सगळे सोयरे म्हणतात.
इसको क्या है?
ही आहे त्याबद्दल, त्याबद्दल.
बद्दल.
हे बघ, पद्धतमध्ये पण आला बघितलं, पद्धत त्याबद्दल. नंतर आहे बघ घोंगडी.
घोगडी.
घोंगडी नाही, घोंगडी.
घोंगडी.
त्यानंतर आहे जसं वराड आहे तसं कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड. ओके. महाराष्ट्र नाव.
महाराष्ट्र नाव.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
म्हणजे महाराष्ट्रापासून शब्द तयार होते महाराष्ट्रातल्या.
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 याला दुःख म्हणायचं.
दुःख. दुःख.
हे स्वतः.
स्वतः.
स्वतःहून.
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 स्वतःहून. स्वतः.
हे वसतिगृहे. नंतर हे अन्नान्न. अन्नान्न. नंतर हे अन.
अन.
अन अन असे अन.
अन.
व्हायची,
क्या हो गया?
पायची.
मैंने लिया टायर भी नहीं,
व्हायची.
वची.
कुत्ता भी हो गया। या चीजें
हे काही कठीण म्हणजे शब्द झाले आपल्याला न यासारखे. आता इथं काही शब्दांचे अर्थ आहेत, म्हणून त्याला काय म्हणतात? शब्दार्थ.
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 साइज नहीं लिया क्या?
याच्यामध्ये दोन शब्द आहेत, शब्द त्याचे अर्थ, म्हणून शब्दार्थ.
आणि अर्थ.
आता मराठी शब्दाचे पण अर्थ असते.
शब्दार्थ.
या ठिकाणी बघ, ऋण काढणे. काय काढणे?
ऋण काढणे. ऋण काढणे.
ऋण म्हणजे काय असते? कर्ज.
तृण खाणे.
कर्ज, ऋण म्हणजे कर्ज. कोणाकडून पैसे घेतो की नाही आपण उसने व्याजानं, त्याला म्हणतात कर्ज. मग ते कर्जालाच म्हणतात ऋण.
कर्ज. ऋण.
म्हणजे ऋण काढणे म्हणजे कर्ज काढणे. पसार होणे म्हणजे अचानक निघून जाणे.
अचानक निघून जाणे.
ओ साला तुम जाओ, तुम जाओ, चल कोई तो होना ठीक है, मैं इसको तो उठता भी हूँ, उठता भी हूँ।
परवा म्हणजे काळजी.
परवा म्हणजे काळजी.
आपण म्हणतो ना, तुला काय माहिती परवाच नाही, म्हणजे काळजी नाही. आणि परवा हे वेगळं बरं, परवा, परवा हे वेगळं. परवा म्हणजे उद्यानंतरचा दिवस.
वेगळा.
उद्या येते की नाही, त्या उद्याच्या नंतरचा दिवस असताना आपण परवा म्हणतो, किंवा कालचा नंतरच्या दिवसाला आपण परवा म्हणतो आपण.
असं ते असं का असं असं हळूच म्हणते.
कालच्या अगोदरचा दिवस पण परवा असतो.
परवा लग्न आहे असं म्हणते नाही.
हां
तुम्हाला काय परवाच नाही असं जोरशात व्हायला.
हां. झिम्मड, झिम्मड म्हणजे काय? गर्दी.
गर्दी.
आणि गावे पायाखाली घालणे, आपण म्हणतो गावे पायाखाली घालणे म्हणजे फिरणे लई.
ये गाड़ी नंबर, ये गाड़ी टूटी और गाड़ी ये गाड़ी अच्छी लगती है,
सगळं गाव पायाखाली घातलं म्हणतो की नाही आपण, म्हणजे त्या पायानं ते सगळ्या गावाने फिरून आलो. गावे
पायाखाली.
ये गाड़ी मेरे को साफ भी करेंगे।
पायाखाली घालणे म्हणजे रस्त्यावर चालत जायचं, खाली घालणे म्हणजे काय?
गावे पायाखाली.
सर्वत्र फिरणे. सर्वत्र म्हणजे काय? सगळीकडं, सर्वत्र फिरणे. त्यानंतर बघ घमेले.
घमेले.
घमेले म्हणजे कसं एक भांडं असते बघ, त्याला टोपलं म्हणजे टोपली,
टोपली.
म्हणजे लोखंडाची असेल किंवा कुठल्या इतर धातू टोपली असेल, त्या टोपलीला काय म्हणतात? घमेले म्हणतात.
घमेले.
गोजरं, साजरं गोजरं म्हणतो की नाही, गोजरं म्हणजे सुंदर.
सुंदर.
पुन्हा सदावर्त. सदावर्त म्हणजे काय असते? ज्या ठिकाणी खायला अन्न मिळते. काय मिळते? अन्न.
अन्न मिळते.
म्हणजे त्याला अन्नछत्र म्हणते. तर
अन्नछत्र म्हणतात.
वसतिगृह. वसतिगृह म्हणजे काय?
वसतिगृह.
वसतिगृह म्हणजे हॉस्टेल. शिक्षणासाठी विद्यार्थी राहण्याचे ठिकाण. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचे
राहण्याची ठिकाण.
राहण्याचे
ठिकाण.
ठिकाण आपण त्याला काय म्हणतो? वसतिगृह म्हणतो.
वसतिगृह.
तर हे काही शब्द आहेत, तुला काय करायचं आहे? हे जे शब्द आहेत हे वाचायचे आणि वाचून काय करायचं?
वाचायची आणि लिहायची.
दोनदा लिहायचे.
दोनदा लिहायची.
हे शब्द एकदाच लिह.
हां.
त्यानंतर हे जे आहेत शब्द हे पाठ करायचे. काय याचा अर्थ पाठ करायचा.
हां. अर्थ. रेषा मारले तेच अर्थ आहे का?
हां, म्हणजे ते कशाचा अर्थ आहे बा? ऋण काढणे म्हणजे कर्ज काढणे, पसार होणे म्हणजे अचानक निघून जाणे, परवा म्हणजे काळजी.
हं.
असं लक्षात. वही आणि तुझी मराठीची आहे का सापडली वही?
हां.
वही आहे माहिती आहे की नाही?
हां.
वही घेऊन ये.